मन आणि प्राण हे एकमेकांच्या बरोबर समजलेले आहेत. म्हणजे मन प्राणांबरोबर हालचाल करतं. साधारण मनुष्याचे प्राण पंधरा ते सतरा, एकोणीस एवढे एका मिनिटात चालतात, तर तितके विचार मानवी मनामध्ये एका मिनिटात उठतात असं म्हणतात शास्त्रज्ञ. याचं कारण मन हे प्राणाबरोबर हालचाल करतं. त्या ठिकाणी मनाचा लय होतो म्हणजे प्राणांचाही लय होतो. आपल्या ठिकाणी न थांबवता येण्यासारखी गोष्ट म्हणजे प्राण. तुम्हाला प्रयत्न करायचा असेल तर एकदा थांबून पहा, दोन नाकपुड्या दाबा आणि किती वेळ जमते पहा. धडपडत प्राण बाहेर येईल आणि श्वास घ्यावाच लागेल. असा प्राण हा सहज जाऊन थांबतो ज्या ठिकाणी, आणि तो घेत असल्याची विशेष जाणीव किंवा भावना साधकाला होतच नाही. तो कितीतरी वेळ स्तब्ध असतो. मन आणि प्राण दोन्ही मावळून जातात. त्या ठिकाणी दृश्याचं भान नसतं. मग कशाचं भान असतं? शरीराचं भान नसतं, तर्क नसतो, मन नसतं आणि कित्येक वेळेला प्राण देखील थांबलेला असतो. म्हणजे असं म्हणतात की योगाच्या परमस्थितीमध्ये मिनिटामध्ये दोन तीन श्वासच घेतले जाऊन थांबतात. म्हणजे एक श्वास घेतला तर कितीतरी वेळाने परत तो श्वास घेतो. आणि ध्यानातली ही उत्कृष्ट स्थिती जेव्हा प्राणही थांबतात, मनही नाहीसं होतं आणि सुखाचा प्रत्यय येतो, ती शरीराला बाधक नसते, हृदयाला बाधक नसते. जसं गाढ झोपेमध्ये श्वास खूप शांत होतात, श्वासगती खूप मंदावते. ती मंदावलेली श्वासगती शरीराला घातक नसते. मनच सुषुप्तीमध्ये लीन झालेलं असतं, श्वासही शांत असतात. रक्ताचं चलनवलन देखील फार वेगाने चाललेलं नसतं. हृदयाचे ठोके देखील कमी होतात. गाढ झोपेतलं सांगतोय. ध्यानामध्ये तशा प्रकारची शारीरिक विश्रांती साधकाला मिळते. ही स्थिती प्राप्त करणाऱ्या साधकाचं सांगतोय. त्या ठिकाणी दृश्यभान नसतं. जेथे जाणीव हे अज्ञान आणि ज्या ठिकाणी जाणीव शिल्लक असणं हे अज्ञानाचं लक्षण सांगितलेलं आहे. कारण ही जाणीव देखील आपण केवळ आहोत अशा भावनेनी त्यावेळेला राहते, मी आहे अशा भावनेनी नसते. आहेपणानी आहे शिल्लक राहतं. साधकाला बऱ्याचदा प्रश्न पडतो की ध्यानामध्ये अगदी सगळं शांत होतं, पण मग त्यावेळेला मी शिल्लक राहतोच, मी आहे ही भावना शिल्लक राहतेच, आणि त्याच्या पुढं मी काय करायचं? विचार संपले, तर्क संपला, विचार संपले, तर्क संपला हे समजणारा शिल्लक राहिला. मी शिल्लक मला समजतं. आता इथून पुढं मी काय करायचं? हा जो मी काही करणार आहे तोपर्यंत त्या ज्ञानापर्यंत पोहोचू शकत नाही. हा मी देखील आपोआप जातो आणि त्याची जागा केवळ अस्तित्वाची जाणीव घेते. सत म्हणजे केवळ निरवयव अस्तित्व.
ते सत तिथं शिल्लक राहतं आणि सत आहे हे त्या सतलाच समजतं. आपण आहोत हे समजणारा तिथं तोच असतो. मन नसतं, बुद्धी नसते, इंद्रिय तर नाहीच नाहीत. हा जो मी आहे, या मीला अशा प्रकारे आपल्या अस्तित्वाचं सहज विस्मरण होतं तेव्हा कबीरांच्या भाषेतली सहज समाधी त्याला प्राप्त होते. कबीर म्हणतात ना, लाभो सहज समाधी भली. त्या ठिकाणी जाणीव नसते. जाणीव असणं हे तिथं अज्ञान आहे. म्हणजे काही साधकांना असं वाटतं ना की सगळं संपलंय आणि फक्त आपण आहोत असं असतं, तर तेही किंचित अज्ञानच असतं. विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान यासी बोलिजे. या स्थितीला विमळ जे सगळ्यात शेवटचा मळ निघून जाईल अहंतेचा, मीच्या विशेष असण्याचा, शुद्ध स्वरूप ज्ञान या स्थितीला म्हणतात.